हॅलो, नमस्कार, welcome to saishree vlogs. तर आम्ही गेलो होतो गणपतीच्या दर्शनाला. आमच्या एरियामधील सर्वात मोठा गणपती होता हा, महाराष्ट्र नगरचा राजा. सो मस्तपैकी डेकोरेशन केलं होतं गणपतीचं. खूप मोठा होता गणपती. मुलींसोबत दोन्ही गणपतीचं दर्शन केलं आणि आम्ही आलो घरी. तर मुलीला लागली होती भूक. ती बोलली मला, मम्मी मला fried rice हवा. तर मी तिला fried rice बनवून दिला. कांदा कापला, टोमॅटो कापला थोडा आणि fried rice मसाला आणला एक पॉकेट. थोडंसं जिरं मोहरी टाकलं, नंतर कांदा टाकला, तो गोल्डन होईपर्यंत परतला. 3-4 कढीपत्ती टाकले आणि भात टाकला आणि त्यावरून fried rice मसाला टाकला. मस्तपैकी परतून घेतला. छान असा fried rice तयार झाला आमचा. fried rice मसाला टाकल्यानंतर एकदम मस्त लागतो, टेस्ट पण मस्त लागते आणि मस्त fried rice तयार होतो. सो आमचा यम्मी fried rice तयार झाला आहे, बघू शकता तुम्ही. सो मग मुलीला खायला घातला तो. छोट्या मुलीला नको होता, त्यामुळे तिचं काय तिचं तिचं चाललेलं, आत बाहेर आत बाहेर चाललेलं आणि मस्त्या करत त्या चकल्याची साशाबरोबर खेळत होती ती. त्याला पाण्याचा पंप समजून अशी अशी खेळत होती, चालू बंद चालू बंद करून. नंतर गेली ती बाहेर आणि हिचं चालू आहे तारक मेहता बघून fried rice खाणं. सो आणि तिचं चाललंय रडणं. तोपर्यंत बोलली मी पटकन लादी पुसून घेते. तिला काय नको असलं तर ती fried rice बनवायला सांगते आणि खाते पण.
आणि ती बाहेर खेळते. सो मी माझी लादी पुसून घेते पटकन. आणि ही पण आली, मला पण हवा म्हणून, छोटं तिला पण हवा आहे, पण तो तिखट आहे जरा, तिला आवडणार नाही. थोडा खाऊन बघते ती, तिला भरवायला नको, तिने तिला स्वतःच्या हाताने खायला हवं. तर बघा कशी खाते. आ तिखट लागलं तिला, हा काढून टाकला बाजूला. कसं तोंड करते बघा. आता खेळणार गाडी बरोबर ती. ती गाडी बरोबर नेहमी एकटीच खेळत असते, तिला कोण नको. आणि आता 2-3 दिवस झालं सारखं तिचे नवीन कपडे घालून मिरवणे चालू आहे. गणपतीच्या घरी, आमच्या घरी, बस तिथून इथे, इथून तिथे तिचं चाललंय. बाजूलाच गणपती आहे, त्यांच्या घरी, आमच्या घरी, तिथून आमच्या घरी, इथून तिकडे, तिकडून इकडे. आणि आता टीव्हीवर गाणं लावायला सांगितलं आणि नाचते. पहिले बोलली ते दुसरं गाणं लाव नाचायचं, आणि नंतर बोलली ते एक म्यावचं मांजरचं गाणं होतं डान्स करताना, तर त्याच्यावर तेच हवं म्हणून रडत होती आणि त्याच्यावरच नाचते आता. तर एकाच गाण्यावर नाचत होती मांजरीच्या. सो खूप हट्टी आहे, तिला हवं तेच मागणार, मांजरीच्याच गाण्यावर नाचते लास्टपर्यंत. <laughs> बघा कशी नाचते. बाहेर मुलांचा खेळायचा आवाज येतोय, त्यामुळे एवढं क्लिअर आवाज येणार नाही. मुलं खेळतायत बाहेर. मांजर जशी करते तसंच करायला बघते, पण तिला काही जमत नाही. मांजर दोन पाय वर करून नाचते आणि ती पण तसंच करायला बघते, पण तिला काही जमत नाही ते. सो मी माझं काही ज्वेलरी दाखवते तुम्हाला. हे इयरिंग्स आहेत, मल्टी कलर आहेत, ते कुठल्या पण ड्रेसवर मॅच होतात, रिंग टाईप.
हे पण पिंक कलरचे आहेत मस्त. साडीवर माझ्याकडे सगळ्या बहुतेक साड्या पिंक कलरच्याच आहेत, मग त्याच्यावर मॅचिंग आहेत. आणि हे ब्लॅक ऑक्सिडाईज ज्वेलरीमधले ब्लॅक झुमके आहेत आणि त्यामधलेच हे गोल्डन आहेत. आणि हे 1 ग्रॅम ज्वेलरीचे आहेत ह्या नेकलेसवरचे. ते एकदम सोन्यासारखे दिसतात. मलाच नेहमी सगळे विचारतात ही सोन्याचं आहे का म्हणून, पण त्याची कानातली डिझाईन मस्तच आहे. साडीवर वगैरे कधीतरी घालते ट्रॅडिशनल लुकला. हे पण झुमकेच आहेत छान मस्तपैकी. माझ्याकडे जास्त झुमक्यांचंच कलेक्शन आहे. आणि हे वेस्टर्नवरचे आणि जीन्सवरचे आहेत. जीन्स वगैरे घातलं कधी तर हे असे घालते लटकन वेस्टर्न लुकला. शॉर्ट्स वगैरे घातले तर कधी फ्रॉक टाईप. हे पण झुमके मस्त आहेत ब्लॅक कलरमध्ये, ब्लॅक ऑक्सिडाईजवाले झुमके आहेत मस्त. मी घालते नेहमी, एक दोन वेळा घात, आत्ताच नवीन घेतले. मस्त दिसतात छान, ड्रेसवर पण छान दिसतात आणि साडीवर पण छान दिसतात मस्त. गोल्डनपेक्षा ब्लॅक सिल्वर मस्त दिसतं. आणि हे एक लाल कलरचे आहेत, पूर्ण असे हाफ राऊंड शेपमध्ये छान आहेत मस्त. ह्या बांगड्या आहेत ग्रीन कलरच्या धाग्यापासून बनवलेल्या, माझ्या बहिणीने बनवून दिल्या आहेत खूप प्रेमाने. तर माझ्या बहिणीसाठी मस्त सुंदर एकदम आहेत, कंगन टाईप आहेत. आणि आजूबाजूला दोन दोन हिरव्या बांगड्या होत्या, त्या मी वापरल्या आणि हे कंगन ठेवले आहेत, माझ्या बहिणीने बनवून दिले मस्त. आणि ह्या पण एक मोत्याच्या बांगड्या आहेत, कंगन टाईपच. मी जास्त बांगड्या घालत नाही, कधीतरीच घालते, साडी घातल्यावरच बांगड्या घालते, कंगन वगैरे. सो माझ्या बहिणीने स्वतःच्या हाताने तयार करून दिले ते हिरवाले बँगल्स. आणि हा एक चोकर आहे, साडीवर वगैरे घालते मी. मल्टी कलर म्हणजे कुठल्या पण कलर, कुठल्या पण साडीवर घालते मी, असं काही नाही मॅचिंगच. मला मॅचिंग घालायला आवडत नाही, मी कॉन्ट्रास्टमध्ये घालत असते नेहमी. मस्त. 2-3 डायमंडचे आहेत. हे बघा, छोटेसे डायमंडचे, व्हाईट डायमंड छान दिसतात मस्त छोटेसे. जीन्सवर वगैरे घालते कधीतरी बाहेर जाताना. आता तर सध्या ते सोन्याचेच घातलेत. त्यामधलेच एक पिंक कलरचे आणि एक रेड कलरचे पण होते सेम. हा रेड कलरचा पण सेम, फक्त शेप वेगळा. आणि हे पिंक कलरचे आहेत छान. आणि हे अमेरिकन डायमंडचे round shape, all time favourite my. ते काय आपण नेहमी रेग्युलरली पण घालू शकतो आणि कुठे जायला यायला पण पटकन घालू शकतो. आणि हा एक व्हाईट डायमंडचा आहे, सिंगल स्टोनचा, छान मस्त दिसतो रात्रीच्या वेळेस वगैरे मस्त दिसतो, एकदम चमकतो. तो सेट आहे पूर्ण गळ्यातला नेकलेस, बँग. आणि हा कुंदनचा एक नेकलेस आहे ग्रीन कलरचा, तो पण मी कुठल्या पण कलरवर वेअर करते, माझा फेवरेटच आहे तो. सो अशा प्रकारे माझं ज्वेलरीचं कलेक्शन दाखवलं. तर तुम्हाला माझा व्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय आणि भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.